आपण मेट्रोची अंडरग्राऊंड रेल्वे स्टेशन्स बऱ्याच ठिकाणी पाहिले असतील, बऱ्याच देशातही पाहिले असतील, पण सिंगापूरमधील शेंटॉन वे हे अंडरग्राऊंड रेल्वे स्टेशन अक्षरशः जमिनीच्या खाली दोनशे फूट खोल आहे आणि इथे या स्टेशनवर जाण्यासाठी आपल्याला दोन एस्कलेटर पार करून जावं लागतं. त्यातला पहिला एस्कलेटर जवळजवळ दीडशे फूट खाली खोली खोलावर आहे आणि तो कंटिन्युअस आहे. हा जो आपण समोर पाहत आहात हा एस्कलेटर जवळजवळ दोनशे फूट लांबीचा असून याच्या दोन्ही साईडला आणखीन रेल्वेचे वेग वेगळे मार्ग आहेत. म्हणजे एकूण तीन रूट मेट्रोचे या स्टेशनवर आहेत. त्यामुळं हा शेंटॉन वे ह्या रेल्वे स्टेशनमधला, मेट्रोच्या रेल्वे स्टेशनमधला हा जो एस्कलेटर आहे तो अक्षरशः म्हणजे अप्रतिम आहे आणि कुणालाही पाहून अक्षरशः आपल्याला थक्क व्हायला होतं, कारण संपूर्ण स्टील बॉडी असणारा हा एस्कलेटर आणि कंटिन्युअस एवढा एवढ्या लांबीचा एस्कलेटर आम्ही प्रथमच पाहिला आणि हा कसा बनवला असेल अक्षरशः. आता हे समोर आपण पाहत आहात हे एक रेल्वेचा रूट आहे आणि खाली अजूनही दोन रेल्वेचे रूट आहेत ह्या स्टेशनवर. तर खरोखर अक्षरशः म्हणजे आपल्याला कमाल वाटते की हे सर्व काम केलं असेल कसं. आणि रेल्वेचं म्हणजे मेट्रोचं हे अंडरग्राऊंड जे खोदकाम आहे ते कधी केलं असेल, एवढं बांधकाम केलं कधी केलं असेल. आणि इथं जे स्टील वापरलेलं आहे किंवा जे मटेरियल वापरलेलं आहे ते सुद्धा वर्षानुवर्ष टिकेल इतकं मजबूत मटेरियल वापरलेलं आहे. आणि खरोखर आपल्याला जर ह्या मेट्रोच्या स्टेशनवर जाता आलं तर आपण नक्की जा, कारण सिंगापूरमध्ये बरेचसे पर्यटक येत असतात, पण ते प्रत्येकजण अशा मेट्रोच्या स्टेशनवर जातातच असं नाही. आणि त्यातलं हे एक वेगळं स्टेशन आम्हाला पाहायला मिळालं. आणि खरोखर ज्यावेळी आपण प्रत्यक्ष मेट्रोनं प्र मेट्रोने प्रवास करू त्यावेळीच आपल्याला हे प्रत्यक्ष पाह पाहायला मिळतं. इतर वेळी आपण फक्त ठराविक पर्यटक पर्यटन स्थळे पाहून परत जातो, परंतु हे भव्य आणि दिव्य असलेलं मेट्रोचं शेंटॉन वे हे मेट्रो स्टेशन आम्हाला आपल्याला दाखवण्यात खूप आनंद होत आहे. आणि आपण नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि इतरांना देखील शेअर करा. समोर आपण पाहतात ही आत्ता मेट्रो नुकतीच आलेली आहे आणि इथं अतिशय सिस्टमॅटिक सर्व मेट्रोचे मार्ग असतात. प्रवासी देखील प्रत्येक नियम पाळतात आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला बोर्ड लिहिलेले असतात. कुठेही आपण चुकत नाही. नवीन माणूस देखील इथे मेट्रोने प्रवास करताना कुठेही चुकत नाही आणि सगळीकडे त्याला बोर्ड लाव लिहिलेले असतात. मेट्रोचं स्टेशन आल्यावर प्रत्येक ठिकाणी अनाऊन्स केलेलं जात केलं जातं. प्रत्येक ठिकाणी मेट्रोचं दार बंद होताना तसेच मेट्रोचं दार उघडताना आणि मेट मेट्रो सुरू झाल्यानंतर पुढचं स्टेशन कोणतं आहे हे आपल्याला तीन भाषेमध्ये अनाऊन्सिंग केलं जातं. त्यामुळे इथे मेट्रोचा प्रवास अतिशय सुखकर आणि सोपा आहे. तर तुम तुम्ही ज्यावेळा सिंगापूरला जाल त्यावेळा असं एखादं मेट्रोचं हे सेंटनवेसारखं स्टेशन अगदी जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला देखील या प्रवासाचा आनंद घेता येईल. धन्यवाद.